यवतमाळात रेतीला सोन्याचे भाव घाटातून तस्कर करतात रोज लाखो ब्रास रेतीची तस्करी खनिगर्म विभागासह महसूल विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष महिन्याकाठी रेती तस्करीतून कोटीची उलाढाल यवतमाळ जिल्ह्यातील रेतीघाट पूर्णपणे सुरू झाले नाही रेती डेपोचे भिजत घोंगडे आहे तस्कर दिवसाढवळ्या बीने रेतीचा उपसा करून चोरट्या मार्गाने वाहतूक करत आहे यामध्ये खनिकर्म विभाग तसेच यवतमाळ महसूल विभागाच्या सहमतीने हा सगळा प्रकार सुरू असल्याचं बोलला जात आहे याकडे खनिकर्म विभागाचे अधिकारी कर्मचारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असून महसूल विभागसुद्धा मृग गिळून गप्पा आहे अशातच गोरगरिबांना मिळणारी रेती ही सोन्याच्या भावात यवतमाळ शहरात सध्या विक्री सुरू आहे यवतमाळ शहरालागत असलेल्या राळेगाव आर्णी येथील रेती घाटातून तस्कर दररोज लाखो ब्रास रेतीचा उपसाह करत असून ही रेती रात्रीच्या अंधारात संबंधित विभागाच्या सहमतीने यवतमाळ शहरात आणली जाते अशातच सामान्य नागरिकांना ही रेती अव्वाच्या सव्वापट पैसे आकारून विकली जाते महसूल विभागाला सर्व प्रकार माहीत असताना त्यांच्याकडून दुर्लक्ष केले जात आहे रेतीच्या भावात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे ही रेती घेणे सर्वसामान्य माणसाला परवडत नाही रेती नसल्याने अनेक घरकुलाचे काम अर्धवट आहे लवकरच लोकसभा निवडणुकीची आचारसहिता लागणार आहे त्यामुळे घरकुल अपूर्ण असल्याने निधी अडकून पडण्याची भीती व्यक्त होत आहे यातच जनतेचे काम थांबले आहे घरकुलाचे काम थांबले आहे अनेक शासकीय कामे थांबलेली आहे प्रशासनाने याची गंभीर गंभीर दखल घेऊन प्रशासनाच्या माध्यमातून रीतीची विक्री होण्यात यावी अशी मागणी जनतेतून केल्या जात आहे Hello. No, no.